नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज.
व्यंकोचीवाडी हे मिरज तालुक्यातील छोटेसे गाव. गाव तसं लहान पण भक्ती संप्रदायाने झाले महान असेच म्हणावे लागेल, कारण गेली सव्वीस वर्ष येथे हनुमान जयंतीनिमित्त श्री हनुमान सप्ताहाचे आयोजन केले जाते. संपूर्ण गाव यामध्ये सहभागी होऊन भक्तिमय होऊन जाते. सात दिवस चालणाऱ्या या सप्ताहात गावातील सर्व नागरिक, माता, बंधू, भगिनी तसेच पंचक्रोशीतील सर्व नागरिक मोठ्या संख्येने कार्यक्रमात उपस्थित राहतात. सप्ताह पार पडूपर्यंत गावात चूल पेटवायची नाही, प्रसाद घेण्यासाठी सर्वांनी मंदिरात उपस्थित राहावे असे कमिटीमार्फत आवाहन करण्यात येते. गावातील तरुण भक्ती मार्गात आल्याने हे नव्वद टक्के व्यसनमुक्त गाव आहे. सांगली जिल्ह्यातील हे पहिलेच गाव असेल, त्यामुळे या गावाचा नावलौकिक राज्यात होत आहे. हनुमान जयंती दिवशी नामकरण विधी पार पडतो व दुसऱ्या दिवशी बँड, घोडे, रथ व सर्व वारकरी संप्रदायांच्या उपस्थितीत मिरवणूक पार पडते. पुढच्या वर्षीचे घोड्यावरून मंगल कुंभ आणण्याचे सवाल मिरवणुकीनंतर काढले जातात. गावाला सात दिवस सणासुदीचे वातावरण असते, त्यामुळेच या गावाचा आदर्श पंचक्रोशीतील गावांनी घेणे गरजेचे आहे. या सप्ताहाचे नियोजन अध्यक्ष सूर्यकांत निकम, उपाध्यक्ष तानाजी दळवी, सचिव बाबासो निकम, खजिनदार बाळकृष्ण कदम तसेच सर्जेराव माने, राजाराम माने, भरत माने, फक्कडराव निकम, श्रीकांत जाधव, संभाजी खोत, चंद्रकांत दळवी पुजारी आणि सल्लागार मंडळीतील अध्यक्ष विजय दळवी, उपाध्यक्ष मानसिंग पवार, पोलीस पाटील महेश कोष्टी, सर्व सदस्य, गावातील सर्व नागरिक हे सगळे एकत्र येऊन याचे नियोजन करतात. Sunil Patil, seven star news, Miraj.
व्यंकोचीवाडी हनुमान सप्ताह सोहळा. या व्यंकोचीवाडी सप्ताह सोहळ्याचं महात्म्य म्हणजे गावामध्ये सर्व पहिले वारकरी काही नव्हते, तरी काही कारणामुळं इथं वारकऱ्याचं प्रमाण भरपूर होऊन गाव पूर्ण वारकरी झालेलं आहे. आणि या गावामध्ये बाहेर गावातील काही ब भरपूर मंडळी, कीर्तनकार वगैरे इथं भरपूर येऊन मोठे मोठे कीर्तन होतात आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम करत या गावामध्ये व्यसन वगैरे कसलंही व्यसनमुक्त गाव अशा पद्धतीचं हे गाव आहे. आणि या गावाचा आदर्श दुसऱ्या गावाने सुद्धा घेऊन गाव व्यसनमुक्त करावं आणि गावामध्ये असे पारायण सोहळा वगैरे करावा अशी आमची एक अशी कमिटी आहे, बाबा हनुमान कमिटी. आणि ही कमिटी आनंदाने म्हणजे एकदम एकरूप होऊन अशी गेली एक महिना अगोदर राबतात आणि शेवटपर्यंत असंच राबून हे भव्य दिव्य असा कार्यक्रम करत असतात.
एवढं.
हा सव्वीसावा हनुमान सप्ताह सोहळा व्यंकोचीवाडी आम्ही साजरा करत आहे. सर्वजण आनंदाने भक्तिमय वातावरणात सगळेजण एकत्र येऊन करत आहे. गेले सव्वीस वर्ष सप्ताह साजरा करत असताना अनेक संकटांना तोंड देत गावानं अगदी आनंदानं हा सप्ताह साजरा करण्याचं, गावाच्या एकोप्यासाठी, गावाच्या भल्यासाठी हा सप्ताह चालू केल्यापासून ज्यावेळी आम्ही सप्ताह पहिल्या सुरुवातीला चालू केलो त्यावेळी मला टँकरनं पाणी पोचवत होतं. शेती नव्हती, उद्योग नव्हते, लोकं सगळे बेघर होते, गावात कुणी लोकवस्ती नव्हते. एक आमचे चंद्रकांत दळवे, बाळकृष्ण कदम अशा लोकांनी मनावर घेऊन मंदिराचा जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार केल्यानंतर गावकऱ्यांनी सर्वांनी सहकार्य करून त्यातल्या त्यात आमचे तातोबा बापू माने हे गुरुवर्य आज इथं नाही आहेत, पण त्याने आम्हाला प्रेरणास्थान देऊन हे उभा करण्यास भाग पाडलं. त्या गे तेव्हापासून आज आम्ही अखंडपणे ही सप्ताह सा सा साजरा करत आहे. साजरा करत असताना पहिल्यांदा थोडं आम्ही कीर्तन प्रवचन ह्या मार्गातून चालू केलं. लोकांचा ओघ वाढत गेला. लोकांची बोललेली देवांच्या रूपाने असू दे किंवा त्यांच्या दैवी शक्तीने असू दे, त्यांच्या कर्तृत्वानं असू दे, त्यांची कामं होत गेले. तसा लोकांचा ओघ वाढत चाललेला आहे. आज बघितलं तर या मिरज तालुक्यातील मिरज तालुक्याच्या पंचक्रोशीतील सर्व भक्तगण आज इथं येऊन सप्त्यामध्ये येऊन हजेरी लावून आपल्या मनोकामना मागून पुढल्या वर्षी त्या पूर्ण झाल्यानंतर इथं येऊन स्वतः सांगतात की आम्ही गेल्या वर्षी असं बोललेलो होतो, आमची मनोकामना पूर्ण झालेली आहे. असे अनेक भक्त आम्हाला जी ओळखत नाहीत किंवा आमच्या पंचक्रोशीच्या बाहेरली सुद्धा इथं लोकं येऊन देवाजवळ नतमस्तक होतात. अशा पद्धतीने सात दिवस आम्ही सात ते कधी सात दिवस येतोय, कधी नऊ दिवस येतोय. गावामध्ये अखंड सर्वांनी राबण्याचं ठरवून चोवीस तास मंदिरामध्ये सेवा करतोय. कोणी घरी महाप्रसाद महाप्रसाद आमचा दररोज सकाळ संध्याकाळ असतोय. कोणी घरी चूल पेटवायचं नाही असा आम्ही उपक्रम गेले दहा पंधरा वर्ष झाला राबवतोय आणि त्याला भरपूर अशा पद्धतीने यश येऊन शेवटच्या दिवशी राम हनुमान हनुमान जयंतीच्या नंतर दुसऱ्या दिवशी भव्य मिरवणूक काढून आम्ही ह्या कार्यक्रमाची साखर वाटून सांगता करतोय. आणि त्याच्यासाठी पुढच्या वर्षीचे जेवण असतात त्याचे ह्याच वर्षी नावं किंवा पुढच्या वर्षी जी देणगी देणार आहेत त्यांची ह्याच वर्षी नावं येऊन भरपूर प्रमाणात त्यांची नावं आलेली आहेत. फक्त देव देणारा कमी नाही, फक्त आम्ही करणारे कमी पडतोय असं आम्हाला कधीतरी वाटतंय. एवढंच बोलतोय, थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.